महाड वरंध घाटात एसटी बसचा भीषण अपघात. अपघातात 18 प्रवासी जखमी. नामदार भरतशेठ गोगावले यांनी रुग्णालयात जाऊन घेतली जखमींची भेट घेत केली विचारपूस. महाड एसटी डेपोच्या रामदास पठार ते महाड बस क्रमांक MH 20 BL 3822 या एसटीला दिनांक 15 मार्च 2025 रोजी महाडच्या दिशेने परतत असताना वरंध घाटात बेंबीचा गोल ठिकाणी अपघात होऊन ही बस पलटली. या अपघातात जवळपास 18 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून यामध्ये एका लहान मुलाचा देखील समावेश आहे. सर्व जखमींना ट्रामा केअर सेंटर महाड येथे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या तरी सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. गाडीचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती एसटी चालकाकडून देण्यात आली आहे. अपघाताची माहिती मिळताच राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी ट्रामा केअर सेंटरमध्ये जाऊन जखमींची विचारपूस केली आणि संबंधित डॉक्टरांकडून रुग्णांच्या उपचारासंबंधी माहिती घेतली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Mahad Ramdas Pathar ही टपाल एसटी रामदास पठारला गेली होती. तिकडून परत येते वेळेला वरंध घाटामध्ये त्या कॉर्नरला तिथं हा अपघात झाला. बऱ्यापैकी त्यांनी कंट्रोल करायचा प्रयत्न केला ड्रायव्हरने, परंतु ब्रेक फेल झाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या अनुषंगाने गाडीने पलटी मारून ती घासटत गेली आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी काही लोकांना डोक्याला, कोणाला हाताला, असं काही लोकांना मुकामार, एक दोन लोकांना जखम झालेली आहे आणि तसं काय फार मोठी मोठी इंजुरी त्यामध्ये नसल्यामुळे इथल्या इथे जेवढं आम्हाला रिलॅक्स करता येईल तेवढं करून आम्ही जेवढ्या लोकांना घरी सोडता येईल तेवढे सोडूया. इथे ज्यांना राहायचं ते इथे थांबतील. काही लोकांना मुंबई ठाणेला त्यांची घरं आहेत, ते कामं इकडं लग्नाला आले होते, कार्यक्रमाला आले होते, होळीला आले होते, त्यांना आम्ही तिकडं जाण्याची व्यवस्था ॲम्ब्युलन्समार्फत करू.
ह्या गाडीचा ब्रेक फेल झालेला आहे, याची काय तुम्ही चौकशी करणार आहात का?
होणार ना, ते त्यांच्या एसटीच्या माध्यमातून ती चौकशी केली जाते की वस्तुस्थिती काय आहे ती खरी, की ड्रायव्हरचा कंट्रोल सुटला का खरोखर एसटीचा ब्रेक. आता तो ड्रायव्हर नेहमी त्या घाटाने चालवत असतो, आता काही नवीन ड्रायव्हर नाही आहे किंवा बाहेरचा नाही, मग तो बाहेरचा ड्रायव्हर आहे आणि त्याला माहिती नाही, तर तो गेल्या अनेक वर्ष या घाटाने काम करतोय, त्यामुळे आम्हाला वाटतंय की तो खरं बोलत असेल.
आता आपण प्रत्यक्ष बघितलं रुग्णांना, तर त्याच्या जखमींना, तर त्याच्यामध्ये एक छोटी मुलगी ती डोक्याला खूप मोठा मार लागलेला आहे आणि अजून एक माणसाला हे लावलेलं आहे.
हा, ते एक 4-5 टाके येतील.
त्यांना एसटी कडनं काय आर्थिक मदत देणार का?
हा, जे काय नियमाप्रमाणे ते करू आणि त्यातून जर काय अडचण भासली तर आम्ही आहोत इथं, त्याची कोणी काळजी करायचं कारण नाही.
महाड एसटी आगारामध्ये साधारण किती जुन्या गाड्या असू शकतात याची आपल्याकडे काय माहिती आहे का?
जुन्या गाड्या जास्त आहेत, नवीन गाड्या कमी आहेत, पण आता नवीन गाड्या जशा येत आहेत तशा प्रत्येक डेपोला आम्ही आता पहिल्या लॉटमध्ये 10-10 10-10 एसट्या देतोय आणि त्या ज्या ग्रामीण भागात, डोंगर भागामध्ये जाणं आहे तिथे जास्तीत करून नवीन गाड्या देण्याचा प्रयत्न करतो.